ही क्रॅक
क्रॅक हा, येस सर. सर, ते ह्याच्यात इन्क्लूड नाही केलेले आहे.
नाही, तसं नाही, पण ही पण आपल्याला रिपेअर करावं लागेल, परत ती दगा देईल.
सर, हे हो सर, हो हो हो.
ही अशीच भिंत दादा पलीकडची पडलेली आहे ऑलरेडी. ही अशीच
पाठीमागच्या बाजू
नाही, तिकडे दाबामुळे झालं का?
भिंत पलीकडची पडली आहे.
पाणी पडून.
हा, मग त्याला हे नाही आहे का?
दादा, पाणी निचरावायला प्रॉपर वे नाही आहे.
ते ऐक ना, बोलायच ना.
पाणी निचराच होत नाही त्याच्यातून आणि पलीकडची त्याच्यामुळेच तशी पडली ती.
तुम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगतो, जोपर्यंत अशी झाडं उगवणार आहेत तोपर्यंत आपल्या जुन्या वास्तू नीट राहणार नाही. दगडामध्ये उगवलेली झाडं, कॉन्क्रीटमध्ये उगवलेली इमारतीतली झाडं, ही सगळी. तुम्ही कोण आहे?
सर, सिटी इंजिनियर आहे.
नाही नाही, मग AC कोण आहे?
महानगरपालिकेमध्ये.
नाही नाही, पण PWDचा पण AC काही नाही.
आमच्या.
कधी कधी काय करतो आपण, त्याचाही सल्ला त्या ठिकाणी घेतो. माझं म्हणणं आहे की ते सगळं काढून टाका. आतमध्ये मुळ्या गेलेल्या असतील तर ते इंजेक्शन निघाले, त्याच्या इंजेक्शनमुळे सगळ्या त्या मुळ्या जळून जातात.
ठीक आहे सर.
नाहीतर ते आणखीन पुढं त्रास देईल, ते वाढतच जाईल, वाढतच जाईल. ही त्या काळातली एका नंतर केलेली.
त्याच काळात.
त्या काळात आपण पण पॉइंटिंग करून घेतो.
दादा, तुम्ही ज्यावेळेला निधी दिला ना, त्यात नाही कन्झर्वेशन झालं.
त्यात ते पॉइंटिंग करून.
चला, कुठली भिंत पडली ते म्हणून?
नाही सर, ते त्या बाजूला आहे.
म्हणजे ही अशी सेम भिंत ती तशी होती.
हा सर, त्या टोटल या बाजूला. ते आम्हाला साहेबांनी सर दिले होते त्या भिंतीसाठी ते काम चालू आहे.
वारली होती पण लास्ट इयर.
आता ह्याला पण बघा, पूर्वी कलर नसेल, हे हिरवा कलर जर लावून ठेवला, हे 100% पॉलिश केलेलं असेल.
हां.
आता आपल्याला करताना थोडंसं ते तुम्हाला हेरिटेज काम करणाऱ्या हे सांगतीलच आर्किटेक्ट, पण पूर्वीचे जर फोटो बिटो असतील तर तेही बघावेत आणि त्याच्यात नक्की काय शाहू महाराजांच्या काळात किंवा असं ते बघितलं, कारण त्या फोटोमध्ये ब्लॅक अँड व्हाईट असतील तर ते कळायचं पण नसेल हे काय.
Yes sir, yes.
आपल्याला पत्रा टाकताना टाटा किंवा JSWच टाका, दुसरा कुठलाही घेऊ नका.
दादा, आपण रेनोव्हेशनला पण पूर्वी जे त्याचेच पत्रे बेल्जियम मेडचे होते, त्याच्यावरती आपण नवीन त्यावेळेला टाकले.
म्हणजे ते तसेच ठेवून पुन्हा ते काही खराब झाले नव्हते
तसेच ठेवले. तर जरा
थोडं लिकेज होतं, त्यामुळे
इतके वर्ष.
बारीक बारीक 100 वर्षात जरा बारीक जरा हे झालं, सगळं गेलेलं आहे.
कौलार घातले आपण.
एक आहे, आपल्याला आपण JSWशी बोलू शकतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या आमच्या इथं रांजणगावला एक कंपनी आहे, त्यांना सांगितलं की ह्या ह्या मटेरियल वापरून आम्हाला अशा पद्धतीचं पत्रात करून द्या, तर मी पण तुम्हाला तिथं मदत करतो.
Sir.
तशा प्रकारे आपण करू.
जर ठरवलं ना तर आता इतकं मार्केटमध्ये पाहिजे त्या गोष्टी मिळतात. पहिल्यासारखं हुबेहूब देखील आपल्याला करता येईल आणि त्याच्यात आणखीन काही नवीन ॲड करायचं असेल तर ते पण करता येईल. हे काय ACचे युनिट आहे?
एसी.
स्प्लिट युनिट होतं बाहेर.
नाही.
मोबाईल मित्रा, कॅमेरा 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 चालू आहे.
पण आता त्यांना करताना असं ACचं युनिट बाहेर नाही ठेवायचं म्हणून कुठंतरी अशी व्यवस्था करा. त्या आपण आता स्टेज जिथं उभा होतो त्याच्या खाली काही विहीर आहे
विहीर आहे.
हा, विहीर आहे सर, विहीर आहे, अकॉस्टिक विहीर.
की स्वच्छ केलेली?
स्वच्छ.
किती फूट खोल आहे?
साधारणपणे 8.
त्याला पाणी?
पाणी हे सगळं वरचं सगळं पाणी इथनं
8च फूट आहे आणि तरी पाणी.
हां, पाणी हे ते वरनं आता सगळं
ते दादा, ते ह्याची विहीर नाही आहे, पाण्यासाठीची विहीर नाही, ह्याचा आउटलेट केलं आहे
अच्छा,
बंगल्यावरनं पाणी
अकौस्टिकसाठी आहे सर.
आणि ते अकॉस्टिकसाठी बनवलेलं
स्ट्रॉंग म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग असं होतं का?
हां, तसंच आहे.
आणि ते पाणी दादा ह्या ग्राउंडवरनं प्रायव्हेट हायस्कूलला शाहू मैदानामधनं खाली जाते नाल्यात.
पाणी थांबून राहून तर डेंग्यू बिंगू डास बीस व्हायचे त्याला.
नाही नाही, वाहतंय पाणी.
हा, तेच की निधी लागला तर आणखी घ्या.
बरं, हे हिरवं काय काय
थांब की मिथून. अरे, ही मागणं ढकला काय? अरे मित्रा, सर ना पाठी.
केलंय वरच्या ते त्याच्यावर माती बसली असेल त्याच्यात. पण हे नंतर कॉलम वर कसं काय आले? हे किती सालचं आहे?
ते जर हे खालचं जुनं आहे, वरती 1980 साली केलेलं आहे तो.
नाही, पण नुसतं तो कॉलम का वर काढला?
संदीप, किती पुढे चाललाय? कुठं पुढे गेलो मी?
तुम्हाला दिसतो का ते ते कॉलम?
आलं नाही, तो पुढे गेलो.
की मागे की, मागे की.
त्यातनं काय साध्य केलं?
निलेश, जरा मागे. निलेश, निलेश.
हा, तेच की निधी लागला तर आणखी घ्या.
बरं, हे हिरवं काय काय
थांब की मिथून. अरे, ही मागणं ढकला काय? अरे मित्रा, सर ना पाठी.
हे वॉल मातीचे आहेत का सिमेंट चुन्यातले? पण आता चुना पण त्या पद्धतीचा मिळत नाही. नाही नाही, आपण आता प्रतापगडचं काम करतोय, रायगडचं काम करतोय, आपल्या इथे पण आपण किल्ले प्रतापाची कामं करतोय. त्याच्यात ते गूळ आणि चुना हे ते सगळं मिक्स करतात.
आता.
दादा, आपण निधी दिलता ना त्यावेळेला आपण जुन्यातच खाल्लं सगळं करून घेतलं.
जर कॅमेरा नेले आत गेले.
त्यावेळेस
कॅमेरा नेले.
तिकडे जाताच येत नाही का?
इथे इकडे येते, ऐकत नाही, बाहेर
पाठीमागून सर ते.
चल मग.